नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. आज तृप्तीचे पप्पा गेलेले होते राहुरीला, तर येता येता त्यांचं अचानक मन बदललं की मला आज चिकन खायचंय. तर ते आता ना अचानक चिकन घेऊन आले आणि त्यांनी मला फोन करून सांगितलं होतं की मी येतोय चिकन घेऊन, आपल्याला आज मस्त छान मस्त झणझणीत चिकन बनवू. आधी माझं ठरलं होतं की काळ्या रश्श्यात चिकन बनवायचं, पण शिव उठला आणि त्यामुळे मी काळ्या रश्श्यातलं चिकन बनवायचं कॅन्सल केलं, कारण काळ्या रश्श्यातलं चिकन बनवायला भरपूर वेळ जाईल. तर मी आज झटपट लाल रश्श्यातलं चिकन कसं बनवायचं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर त्यासाठी आजच्या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारी मी ही चिकनची रेसिपी बनवत आहे. तर मला व्हिडिओ एडिट करून अपलोड करायला एखादा दोन दिवस पण वेळ लागू शकतो. आली वेळ तर मी उद्याच म्हणजे शनिवारीच व्हिडिओ जो आहे तो यूट्यूबवरती शो करील, पण जर नाही वेळ मिळाला तर मी रविवारी पण तो शो करू शकते. पण मी ही रेसिपी जी आहे ती शुक्रवारी बनवलेली आहे, नाहीतर लगेच कमेंट यायला सुरुवात होईल की आज शनिवार आहे, तुम्ही शनिवारचं चिकन बनवलं का? ज्या दिवशी व्हिडिओ काढला जातो माझ्याकडून त्याच दिवशी माझ्याकडून सहसा तो अपलोड होत नाही, कारण मला एडिटिंग वगैरे करायला वेळ लागतो. तर त्यामुळे शिवला बघून जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी तो एडिट करून अपलोड करणार आहे. तर मी ही चिकनची रेसिपी जी आहे ती मी शुक्रवारी बनवत आहे, तर आली वेळ तर मी ती शनिवारी किंवा रविवारी अपलोड करेल. तर त्यामुळे असं लगेच कोणी कमेंट करू नका की आज तुम्ही शनिवारचं चिकन केलं का, आज रविवार आहे तर आज पौर्णिमा आहे, तुम्ही आज पौर्णिमेचं चिकन केलं का? तर त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की आज शुक्रवार आहे आणि मी आज शुक्रवारचं चिकन बनवलेलं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला मस्त शिव उठलेला आहे तोपर्यंत मी थोडीशी माझी तयारी करून घेतली आहे. बघा मस्त शिव खेळतोय आणि जोपर्यंत अरे शिवचं तर मूड लागला बिघडायला, फक्त पंधरा मिनिटं पंधरा मिनिटांमध्ये लगेच मी आलो तुझ्यापाशी. तर चला शिव जोपर्यंत खेळतोय तोपर्यंत मी माझी रेसिपी जी आहे ती तुम्हाला दाखवते. तर मंडळी, चिकन बनवण्यासाठी मी इथं माझी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. पूर्वतयारी काय काय केलेली आहे, या ठिकाणी मी आलं लसूणची पेस्ट काढून घेतलेली आहे. इथे दोन टोमॅटो आणि चार कांदा कच्चेच मी मिक्सरमधून काढून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. इथं मस्त छान अशी कापलेली कोथिंबीर आहे. हा आहे आपला मसाल्याचा डब्बा आणि या ठिकाणी चिकन जे आहे ते मी मुरायला ठेवलेलं आहे खलसणी टाकून. तर याच्यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे, धन्याचा कूट आहे. आधी चिकन स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर त्याला धन्याचा कूट, हळद आणि बारीक मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर दोन ती दोन ते तीन चमचे दही लावून त्याला मी दहा ते पंधरा मिनटं मुरायला ठेवलेला आहे. जोपर्यंत हा सगळा मसाला माझा परतून होतोय तोपर्यंत चिकन जे आहे ते मस्त मुरणार आहे. तर चला मंडळी सुरुवात करूया आपण. सगळ्यात आधी मी गॅसवरती कुकर ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण जे आलं लसूणची पेस्ट काढलेली आहे ती सगळ्यात एक नंबर टाकायची आणि मंद गॅस करायचा आहे. कमी गॅसवरती आपल्याला चांगली ती परतून घ्यायची आहे. आलं लसूणची पेस्ट परतल्यानंतर आपल्याला आपण जे कच्चा कांदा आणि टोमॅटोची पेस्ट काढलेली होती ती टाकून छान परतून घ्यायचं आहे मंद गॅसवरती.
या मिश्रणाला पूर्ण छान असं तेल सुटेपर्यंत परतून द्यायचंय. हे बघा, हे जे तेल आहे हे पूर्ण आपल्याला या कांदा टोमॅटोच्या पेस्टमधून ते पूर्ण शिजून बाहेर आली पाहिजे. छान अशी आपल्याला ही कांदा टोमॅटोची पेस्ट एकदा परतून घ्यायची आहे. हे पहा, या ठिकाणी कांदा जो आहे तो छान असा परतलेला आहे, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट, आणि तेल जे आहे ते त्यातून बाहेर यायला लागलेलं आहे. तर अशा प्रकारे कांदा आणि टोमॅटो आपल्याला चांगलं मस्त छान असं परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटोची पेस्ट जी आहे ती आपण तेल सुटेपर्यंत छान अशी परतून घेतली आहे. या ठिकाणी मी आपल्या मसाल्याच्या डब्यातून मसाले काढून घेतलेले आहे. हा जो पोहे खायचा चमचा आहे हा मी एक चमचा कांदा लसूण मसाला या ठिकाणी घेतलेला आहे, एक चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा कोथिंबीर मसाला आणि एक चमचा आपला चिकन मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हळद मी थोडीशी मुद्दाम कमी घेतलेली आहे कारण मी आधी खलसणीसाठी हळद जी आहे ती टाकलेली आहे. तर हा सगळा मसाला मी आपलं जे मिश्रण छान परतलेलं आहे कांदा टोमॅटोचं तर त्याच्यामध्ये टाकून ते मस्त छान आता परत मंद आचेवरती परतून घेणार आहे. हे छान एक जीव होईपर्यंत मस्त छान असं परतून घ्यायचंय. मसाल्यांचा छान वास येतो आणि पुन्हा याच्यापासून तेल वेगळं व्हायला लागलं की याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर जी आपण ठेवलेली आहे ती टाकायची आहे. तुम्हाला जर कच्ची कोथिंबीर वरून टाकायला आवडत असेल तर ती तुम्ही टाकू शकता. हे मिश्रण पुन्हा आपल्याला एक तीन ते चार मिनिटं मंद आचेवरती परतून घ्यायचंय, म्हणजे कांदा लसूणच्या पेस्टमध्ये मसाल्याचा आणि कोथिंबीरचा अर्क जो आहे तो छान उतरेल. ते परतून घेतल्यानंतर हे मिश्रण मी दोन ते तीन मिनिटं छान असं मंद आचेवरती परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण जे मुरायला चिकन ठेवलेलं होतं दही मसाला वगैरे लावून, तर ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि परत एकदा ते आपल्याला मस्त छान असं परतून घ्यायचं आहे. मीठ जे आहे ते तुम्ही चवीनुसार टाकायचे. मी खलसणीला मुरायला ज्यावेळेस मी चिकन ठेवलं होतं त्याच वेळेस मी त्याच्यामध्ये मीठ जे आहे ते टाकलेलं होतं चवीनुसार. तर तुम्हाला पाहिजे तेवढं मीठ तुम्ही अंदाजाने चवीनुसार त्याच्यामध्ये टाकू शकता. छान याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते. चिकन त्याच्यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला असं त्याला परतून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटं त्याला या मसाल्यातच परतून घ्यायचं आहे.
हे मिश्रण छान परतल्यानंतर तुम्हाला ते किती रस्सा करायचा आहे भाजीचा त्याच्यावरती अवलंबून आहे की तुम्हाला किती पाणी घालायचं आहे. तसंच शिजायला तुम्ही अर्धा ग्लास जरी पाणी घातलं तर या ठिकाणी चालेल. मला थोडासा मापामध्ये रस्सा धरायचा आहे तर मी दीड ग्लास पाणी जे आहे ते या ठिकाणी टाकणार आहे. तुम्ही अर्धा ग्लास पण घालू शकता जर तुम्हाला घट्ट मिश्रण म्हणजे घट्ट पाहिजे असेल तर सुक्या भाजीसारखी, आणि जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही दोन ते अडीच ग्लास पाणी देखील या ठिकाणी याला घालू शकता. छान परतल्यानंतर दादू पण रडायला लागले आता, झालं बच्चा झालं. तर अशी झटपट चिकनची रेसिपी आपली झालेली आहे तयार. आता याला झाकण लावून एक दहा ते पंधरा मिनिटं मी दोन ते तीन शिट्ट्या याच्या घेणार आहे. मीठ एकदम मापात आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी रस्सा जो आहे तो असा मापामध्येच धरलेला आहे. जास्त म्हणजे आम्हाला लय पातळ पण नाही आवडत. जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून एक ग्लास पाणी जे आहे ते ॲड करू शकता. गॅस जो आहे तो थोडासा वाढवायचा आहे आणि आपल्याला कुकरला झाकण व्यवस्थित लावायचं आहे, शिट्टी होईल असं. म्हणजे कसं दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला अंदाज येतो, त्यानंतर गॅस कमी करून एक शिट्टी घ्यायची आहे आणि एकदम छान झटपट असं आपलं चिकन जे आहे लाल रस्स्याचं ते तयार होणार आहे. तर मंडळी अशा प्रकारे आपलं चिकन जे आहे ते इथं शिजायला लागलेलं आहे आणि शिवला काय आता दम निघत नाहीये, शिव लागलाय रडायला. तर तोपर्यंत त्याची मामी त्याला घेऊन बसली होती. उली बाबा झालं भाजी बनवून. तर चला मंडळी आजचा व्लॉग आपण या ठिकाणीच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.